सुटल्या. 5ला नांदगिरीकर आहेत, 6ला तळेगावकर आहेत, 7 वरती खळदकर आहेत, 8 वरती सुरूरकर आहेत आणि 9 वरती राजापूरकर पळतायत. सगळे नसीब आजमावतायत. नसीब नसीब की बात है. लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला सम्राटनं बाजी मारली. गडे क्रमांक 50चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न, रेणुका माता प्रसन्न, अक्षय संभाजी भगत, सावळ्या फॅन्स क्लब मादळमुठी, बाजी शालदूर ग्रुप तळेगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. घ्या मागं 51 लावून घ्या. सम्राटभर कोण पळलं त्या दुसऱ्याचं नाव सांगून जा. वाळा 51. 1ला अक्षय चव्हाण नेरकरांचा राजा, 2ला शाजिद शेख आसू 515, 3ला सौ जयवंता जाधव पुसेगाव, 4ला अमोल भोसले शिंदी भांडवली, 5ला काळ भैरव प्रसन्न यश भैया धोंडवत.